आजचा आपला विषय आहे पहाटे लवकर उठण्याचे 8 फायदे. पहाटे म्हणजे आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठलं पाहिजे. ब्रह्ममुहूर्त कशाला म्हणतात की सूर्योदय ज्यावेळी होतो त्याच्या आधीचा 1.5 तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त. उदाहरणार्थ जर समजा सकाळी 6 वाजता सूर्योदय होत असेल तर त्याच्या आधी 1.5 तास म्हणजे 4:30 वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठले तर आपल्याला खूप फायदे होतात. आणि ब्रह्ममुहूर्तावर किंवा आपले पूर्वज उठायचे आणि 100 वर्ष जगायचे. ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठलात, सूर्योदय होण्याआधी तुमची आंघोळ झाली तर तुमच्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होणार नाही. पहाटे उठल्याने नैसर्गिक प्रेशर येऊन तुमचं पोट साफ होईल. तुम्ही पहाटे लवकर उठलात आणि फिरायला गेलात तर हवा शुद्ध असेल आणि हवा शुद्ध असली आणि तुम्ही बाहेर फिरायला गेलात तर तुमच्या फुफ्फुसाचं कार्य नीट राहील. पुरेशी विश्रांती घेऊन तुमचा मेंदू ताजातवाना असेल आणि अशा वेळी तुम्ही एखादं बौद्धिक कार्य करायला घेतलं, तुमची एकाग्रता चांगली होईल आणि ते बौद्धिक कार्य सहजतेने होईल आणि ते दर्जेदार होईल. पहाटे तुम्ही लवकर उठलात तर तुमच्याकडे भरपूर वेळ असेल आणि हा जो भरपूर वेळ तुमच्याकडे आहे तो जर तुम्ही स्वतःच्या पर्सनल डेव्हलपमेंटसाठी वापरला तर तुमचं फ्युचर नक्कीच ब्राईट होईल. आता पर्सनल डेव्हलपमेंटसाठी म्हणजे काय, तुम्ही हा वेळ सकाळी जो तुमच्या वेळ एक्स्ट्रा मिळालेला आहे तो तुम्ही जर वापरला, तुम्ही त्या वेळेमध्ये व्यायाम केला, प्राणायाम केले, चिंतन केलं, मनन केलं, वाचन केलं, अभ्यास केला, काही रियाज केला, सराव केला, अशा गोष्टी तुम्ही जर केल्या तर तुमचं व्यक्तिमत्व चांगल्या पद्धतीने फुलेल. पहाटे लवकर उठल्यामुळं तुम्ही सूर्य आणि पृथ्वी यांच्या गतीने तुमचं जगणं होईल, निसर्गाच्या गतीने तुम्ही जगाल आणि निसर्गाच्या विरोधात वागल्यामुळं जे जे काही आजार होतात त्या संबंध आजारापासून तुमचा बचाव होईल. पहाटे तुम्ही लवकर उठलात तर रात्री तुम्हाला झोप सहजतेने येईल, नैसर्गिक झोप येईल आणि अनिद्रेपासून तुमचा बचाव होईल. भरपूर वेळ मिळाल्याने तुम्हाला दिवसभराचा कामाचा ताण कमी राहील.